नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा वाल्मिकाच्या वाल्हे नगरीत विसावला. आद्य रामायणकार महर्षी वाल्मिकींची नगरी असलेल्या वाल्हे नगरीमध्ये आज संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा विसवलाय. आज सकाळी माऊलींच्या सोहळ्याने जेजुरीतील मुक्काम आटपून वाल्मिकीच्या नगरीकडे मार्गक्रमण केले. यानंतर नऊ वाजल्याच्या दरम्यान दौंडज खिंडीमध्ये न्याहारी घेऊन हा सोहळा वाल्हे गावाकडे मार्गस्थ झाला. वाल्हे येथे आल्यावर ग्रामस्थांनी या सोहळ्याचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. माऊली माऊलीच्या जयघोषात वाल्हेकर नागरिकांनी या माऊलींच्या सोहळ्याचं स्वागत केलं. यानंतर हा सोहळा दुपारी साडेबारा वाजल्याच्या दरम्यान वाल्हे येथील पालखी तळावर पोहोचला. यावेळी वारकऱ्यांनी माऊली माऊली ज्ञानबा तुकारामाचा जयघोष केला. वाल्हे येथील लोकांनी माऊलींची पालखी खांद्यावर घेऊन नाचत विसावा स्थळापर्यंत नेली. यानंतर समाजारती होऊन हा पालखी सोहळा आजच्या मुक्कामासाठी वाल्हे येथील पालखी तळावर विसवला. उद्या सकाळी सहा वाजता हा सोहळा निरास्नानासाठी मार्गस्थ होणार आहे. तर उद्याचा मुक्काम सातारा जिल्ह्यातील लोणंदमध्ये असणार आहे. MOVEMENT TV मराठीसाठी छायाताय नानगुडे, पुरंदर.
हरवलेल्या जिंका एक.
पखवाज आणि एक घड्याळ हरवला आहे. ज्याला सापडला असेल त्याने आणून द्यावं. सापडलेल्या जिन्सा तीन जोडवी, एक घड्याळ, एक शबनम पिशवी, दोन मोबाईल आणि एक छत्री या वस्तू सापडलेल्या आहेत. ज्याच्या असेल त्यांनी ओळख पटवून घेऊन जाव्या.